बाळा, काळजी करू नकोस. तुला आम्हाला काहीही सांगायची गरज नाही, कारण तुझ्या मनात काय चाललेले आहे हे आम्ही चांगलेच ओळखतो. तुझ्या डोळ्यातील अश्रू आम्हाला सर्व काही सांगत असतात. आज आम्ही तुला जे काही सांगणार आहोत ते ऐकून तुझ्या मनातील काळजी, चिंता ही मिटणार आहे. तुझ्या मनाला थंडावा मिळणार आहे. त्यामुळे बाळा, आता तुझ्या रडण्याचे दिवस हे संपत आलेले आहेत. आता सुखाचे, आनंदाचे दिवस तुझे सुरू होणार आहेत. त्यामुळे आम्ही तुला आज जे काही सांगत आहोत ते ऐकून तुला खूप आनंद होणार आहे. बाळा, तुम्ही नेहमी सर्वांसोबत चांगले वागत असता. नेहमी सर्वांच्या भल्याचा तुम्ही विचार करत असता. तुमच्या स्वतःआधी तुम्ही इतरांच्या मनाचा पहिला विचार करता. तुमच्या बोलण्याने कोणाचेही मन दुखावू नये याची खबरदारी नेहमी तुम्ही घेत असता. कायम इतरांच्या मदतीला धावून तुम्ही जात असता. पण तुमच्या या चांगल्या गुणांकडे कोणाचेही लक्ष नसते. कोणीही तुमची किंमत ठेवत नाही. सर्वजणच तुमचा त्यांच्या कामापुरता वापर करून घेतात. तुमचे मन ते लोक दुखावतात. बाळा, आम्ही जाणतो तुला खूप अपमानांचा, खूप तिरस्कारांचा सामना करावा लागलेला आहे. कितीतरी रात्री तुम्ही या रडूनच, दुःखामध्येच काढलेले आहेत. तुम्हाला तुमच्याच जवळच्या व्यक्तींनी, ज्या व्यक्तींवर तुम्ही खूप विश्वास ठेवलेला होता, त्यांना आपले मानले होते, अशा व्यक्तींनीच तुमच्या विरुद्ध षडयंत्र रचले, तुम्हाला बदनाम केले, तुमच्यावर वाईट साईट आरोप केले. असे तुमच्यासोबत करताना, तुमच्यासोबत वागताना त्या व्यक्तींना थोडाही पश्चाताप होत नव्हता. आणि या लोकांचे खरे रूप तुमच्यासमोर आल्यावर तुमच्या पायाखालची जमीनच सरकल्यासारखे तुम्हाला वाटले, कारण त्या लोकांकडून असे वागण्याची कधी अपेक्षाच तुम्ही केलेली नव्हती, कारण तुमचा त्यांच्यावर खूप विश्वास होता.
पण बाळा, तू काळजी करू नकोस. तुझ्यासारख्या साध्या निर्मळ मनाच्या व्यक्तींची ज्या लोकांनी फसवणूक केलेली आहे, ज्यांनी तुझ्यावर दोष लावले, त्या सर्वांचा हिशोब हा होणारच. त्यांचा हिशोब ही नियती स्वतः करणार. कारण आमच्या साध्या भोळ्या बाळांवर जो अन्याय करेल त्याला ही आई कधीच माफ करत नसते. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. आम्ही सर्व काही पाहत आहोत. ज्यांनी तुझ्यावर आरोप लावले, तुला रडवले, त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा ही भोगावीच लागणार. या जगात कोणीही कोणाचे वाईट करून मोकळे सुटू शकत नाही. योग्य वेळ आली की त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा ही मिळतच असते. सध्या त्या लोकांना असे वाटत आहे की त्यांचे कोणीही काहीही वाकडे करू शकणार नाही. त्यांनी जे केले ते बरोबरच केले असे षडयंत्र रचताना त्यांना कोणीच पाहिलेले नाही. पण ते लोक हे विसरले की त्यांच्या प्रत्येक कर्माचा हिशोब हा आमच्याकडे आम्ही ठेवत आहोत. बाळा, तुला त्या लोकांनी खूप दुःख, खूप त्रास दिलेला आहे. तुला अजूनही खूप अपमान सहन करावा लागत आहे. पण परिस्थिती कितीही तुला दुःख देऊ दे, त्रास देऊ दे, पण तू आमच्यावरचा तुझा जो विश्वास आहे तो कधीच डगमगू देऊ नकोस. कारण तुमच्या ह्याच विश्वासाची दोरी तुम्हाला सुखरूप किनाऱ्याला पोहोचवत असते. जर का तुम्ही तुमच्या या विश्वासाच्या दोरीला सोडाल तर या अंधाऱ्या भोवऱ्यामध्ये अडकतच राहाल. त्यामुळे तुमच्या विश्वासाला कधीच तुम्ही कमी होऊ देऊ नका. बाळा, तुझ्या डोळ्यातील प्रत्येक अश्रूंचा हिशोब ही तुझी आई त्या लोकांकडून नक्कीच घेणार. तुझ्या सहनशक्तीचा, तुझ्या साध्या स्वभावाचा, तुझ्या शांत स्वभावाचा ज्यांनी गैरफायदा घेतला त्यांची परतफेड तर त्यांना व्याजासकट करावीच लागणार आहे. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळा, तू त्या लोकांचा हा जो सतत विचार करून स्वतःला त्रास करून तुम्ही घेत असता ते करणे पहिला तुम्ही थांबवा. त्या लोकांचे वाईट विचार, त्या लोकांच्या वाईट चिंतनाने तू तुझे कर्म हे वाईट करून घेऊ नकोस. त्या लोकांना तू आमच्यावर सोपव, आम्ही त्यांचा हिशोब बरोबर घेतो. तू फक्त तुझे कर्म चांगले करत राहा आणि पुन्हा त्या लोकांच्या गोड बोलण्यामध्ये तू अडकू नकोस. ज्या लोकांनी तुमचा विश्वासघात केला त्यांच्यावर कधीच पुन्हा तुम्ही विश्वास ठेवण्याची चूक करू नका. कोणी तुमच्याबद्दल वाईट बोलले, तुमच्यावर आरोप केले, तुम्हाला खोटे म्हणाले म्हणून तुम्ही तसे बनत नसता. तुम्ही कसे आहात हे इतरांच्या नजरेतून स्वतःला पाहू नका, तर तुमच्या स्वतःच्या नजरेतून आणि तुमच्या परमेश्वराच्या नजरेतून तुम्ही तुमच्या स्वतःला पहा. आम्हाला माहिती आहे की तुम्ही काहीही चुकीचे केलेले नाही, त्यामुळे लोक काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नकोस. तुझा आमच्यावर विश्वास आहे ना, मग त्या लोकांचे तोंड बंद करण्यात, त्यांना समजावण्यात तुझी सत्यता, तुझा खरेपणा त्या लोकांना पटवून देण्यात तुझा मोलाचा वेळ, तुझी शक्ती ही तू वाया घालवू नकोस. त्या लोकांना त्यांचे काम करू दे आणि तू तुझे काम कर. त्या लोकांच्या बोलण्याला जर का तुम्ही नेहमी तुमच्या मनाला लावून घेत राहाल तर आयुष्यभर असेच रडतच बसाल आणि हेच तर त्या लोकांना हवे आहे. त्यामुळे प्रत्येक परिस्थितीचा हसत तुम्ही सामना करा. चेहऱ्यावर नेहमी आनंद ठेवा. तुमचा हा आत्मविश्वास पाहूनच लोक आपोआप तुमच्यावर चिखलफेक करण्याचे बंद करतील, कारण तुमच्यावर त्यांच्या कोणत्याच वागण्याचा, बोलण्याचा असर हा होत नाही हे पाहून ते स्वतःच माघार घेतील, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, आता कोणावरही प्रमाणापेक्षा जास्त विश्वास ठेवू नका. इथे सर्वजणच आपलेपणाचा मुखवटा घालून फिरत आहेत. तू फक्त तुझ्या स्वतःवर लक्ष दे. कोणाच्याही विचाराने, कोणाच्याही बोलण्याने तुझ्या स्वतःला तू त्रास करून घेऊ नकोस. आणि ज्यांनी तुला रडवले त्यांच्यावर रडण्याची वेळ ही नक्कीच येणार. त्यांना त्यांच्या वागण्याचा पश्चाताप हा नक्कीच होणार.
पण भविष्यात जरी कधी त्या लोकांनी तुझ्याकडे पुन्हा मैत्रीचा हात पुढे केला तर त्यांच्यावर पुन्हा विश्वास ठेवण्याची चूक कधीच करू नकोस. कारण विश्वासघातकी माणसे ही सर्पाप्रमाणे असतात. ती त्यांची डसण्याची सवय कधीच सोडत नाहीत. त्यामुळे काळजीने वाग. बाळा, तुझी परिस्थिती ही सध्या बेताची असल्याकारणाने तुझा लोकांनी अपमान केला, तुला छळले, तुला रडवले. आता तुला त्या सर्व लोकांचा बदला घ्यायचा आहे. पण तो बदला मेहनत करून, खूप प्रयत्न करून तुला तुझी परिस्थिती ही खूप मजबूत आणि चांगली बनवायची आहे. आणि हेच त्यांना तुझ्याकडून उत्तर आहे. प्रत्येक उत्तर, प्रत्येक बदला हा बोलूनच घ्यायचा नसतो, तर शांततेत प्रयत्न करून यशस्वी होऊन घ्यायचा असतो. त्याचा प्रहार देखील इतका भयानक असतो की समोरचा जागीच कोसळला जातो. असे स्वतःला बनव आणि काळजी करू नकोस. प्रयत्नाने सर्व काही शक्य होत असते. कधीच तुझ्या स्वतःला तू कमी समजू नकोस. तुझ्यामध्ये खूप ताकद आहे, खूप क्षमता आहे. तू फक्त तुझ्या स्वतःवर विश्वास ठेव आणि प्रयत्न करत राहा. तुझ्या पाठीशी आमचे आशीर्वाद नेहमीच असणार आहेत. तू फक्त तुझे प्रयत्न चालू ठेव, तुला मार्ग मिळत राहील. तुझे सर्व काही चांगलेच होणार, काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.